Hello friends, kukutpalan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तर आजचा टॉपिक असा आहे मित्रांनो की आता पावसाळा सुरू होतोय, तर पावसाळ्यामध्ये आपल्याला काय काय बेसिक ज्या गोष्टी करायला पाहिजेत कोंबड्या kukutpalan करताना, किंवा काय काय गोष्टींचं आपल्याला लक्ष ठेवायला पाहिजे, काय गोष्टी करायला पाहिजेत, आपल्याला shedmanagement कशी असली पाहिजे, ते तुम्हाला बेसिक मी इन्फॉर्मेशन याच्यात देणार आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला मी शेड मॅनेजमेंटवरती छोटीशी व्हिडिओ बनवणार आहे मी. आणि जर तुम्हाला दुसरी व्हिडिओ हवी असेल की कोंबड्यांना रोग व्हायला नको किंवा रोगप्रतिकारक शक्ती कोंबड्यांची वाढवण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी करायला पाहिजे, आणि घरगुती उपायसुद्धा आपले खूप आहेत, अगोदरच्या व्हिडिओ तुम्हाला माहितीच असतील आपल्या, त्या पण आहेतच. आणि कोंबड्यांना आता शक्यतो पावसाळ्यात भरपूर प्रकारचे रोग येतात, सी आर डी वगैरे आहेत किंवा राणीखेत असे रोग आहेत, C R D, Ranikhet, fowl pox. Fowl pox शक्यतो पावसाळ्यात नाही येत, गरमीमध्ये असतात, पण तरी पण बरेचसे असे रोग आहेत की जे पावसाळ्यामध्ये आपल्याला फेस करायला लागतात, त्याच्यामुळे आपलं भरपूर नुकसान होतं. तर ते आपल्याला व्यवस्थित व्हायला पाहिजे किंवा आपल्या कोंबड्यांना रोग त्यातले होऊ नये त्यासाठी आपल्याला काय काय काळजी घ्यायला पाहिजे, काय काय आपण गोष्टी करायला पाहिजे. तुमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवू. सध्या आपला शेड मॅनेजमेंटवरती व्हिडिओ असणार आहे, तर जास्त वेळ तुमचा घेत नाही मी. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, पावसाळ्यामध्ये शेड ही कशी असली पाहिजे. साम-, समोर तुम्हाला दिसत असेल ही जी आपली शेड आहे ती प्रॉपर आपण पिंजरा बनवलेला आहे, तुम्हाला माहिती असतील कसा प्रकारे आपण इथे तार वगैरे लावून अशा प्रकारे पिंजरा बनवला, जेणेकरून जे बाहेरचे प्राणी आहेत ते आत जाणार नाही. बघू शकता साधारण एक दोन इंचाचा अंतराचा आपली जाळी आहे आणि आतून तुम्हाला दाखवतो. आणि खालच्या साईडनं कसं केलेलं बघा, जवळजवळ आपण ही तीन फूट, जवळजवळ दोन तीन फूट आपण हे मारलेली आहे, बाजूला भिंत मारलेली आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि वरच्या साईडला पत्रे म्हणजे हे टाकलेले आहेत, लाकडं टाकून असं बेस तयार केलं, जेणेकरून वरती पण काही कोंबड्या बसतील, काही पण खाली पण कोंबड्या काही बसतील. आणि कसं आहे की जी कोंबड्यांची राहण्याची कॅपॅसिटी आहे जी असतात, आता कोंबड्या आपल्या शक्यतो कमी आहेत आपल्या इथे, पण ज्यांच्याकडे जास्त कोंबड्या असतील आणि जागा कमी असेल ते अशा प्रकारे पण कोंबड्या ॲडजस्ट करू शकतात. आणि बाहेर तर तुम्हाला माहिती आहे की किती मोठी जागा आहे आपली, त्यामुळे ह्याच्यात आपल्याला आरामात भरपूर कोंबड्या आपण पाळू शकतो. सध्या कोंबड्या आपल्या कमी आहेत, तर आता हळूहळू हळूहळू पण वाढवणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच की कसं आपण ग्रोथ करणार आहोत आणि कसे काय आपले मॅनेजमेंट असणार पुढे तुम्हाला समजेलच. ज्यांनी अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी बघू शकता, त्यांना माहिती आहे, अगोदर सबस्क्रायबर जे होते त्यांनी. तर साधारण बेसिक असं आहे, तुम्हाला एक सहा दिवशी शेड करायची, एवढा खर्च नाही केला तरी चालेल, पण तुम्हाला समजा तुमची शेड असेल तर तुम्हाला काय काय काळजी घ्यायला पाहिजे त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो. बाजूला आपल्याला ताडपत्री लावायची आहे अशी, बघू शकता ताडपत्री लावलेली आहे, फक्त वरच्या साईडनं मला जर टाईट करायची आहे ती. आणि इकडं बघू शकतो मी प्रॉपर या साईडचं लावून लावून घेतलेलं आहे, घरीच लावलेलं आहे मी स्वतःच. आणि या साईडला पण मी एक साडी लावलेली आहे, जो आपली वेस्ट वगैरे गेली असेल ते तुम्ही लावू शकता. आणि हा पण जो मेनका पड्या तो मी सरळ ठिकाणं लावून घेणार आहे.
जेणेकरून काय होईल की बाहेरची जी हवा आहे, थंड हवा, ती कोंबड्यांना डायरेक्टली लागणार नाही. त्याच्याने काय होतं की जर थंड हवा कोंबड्यांना लागली डायरेक्ट किंवा जास्त जर कोंबड्या भिजल्या पावसामध्ये तर त्याने काय होतं की सी आर डी येण्याची शक्यता असते, म्हणजे kombdi शिंकते, त्या प्रकारे सी आर डी वगैरे येण्याची शक्यता असते. कोंबड्यांना रोग कुठलाही येऊ शकतो, त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊ शकते. जर हे सार जास्त जास्त थंडीमध्ये राहतील, सारखे भिजतील तर त्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होणार आणि त्यांच्या सी आर डी किंवा इतर रोग जे आहेत ते येऊ शकतात, त्याने आपलं नुकसान होऊ शकतो. त्यामुळे डायरेक्टली आपली थंड हवा लागली नाही पाहिजे कोंबड्यांना. त्यामुळे आपल्याला बाजूला पूर्ण बंदिस्त करायचं आहे, म्हणजे नॉर्मली हवा खेळती राहील असे गॅप ठेवू शकता तुम्ही, पण शक्यतो पावसाची झड आतमध्ये येणार नाही, पाणी येणार नाही आणि डायरेक्टली थंड हवा लागणार नाही कोंबड्यांना, याची काळजी घ्यायची आपल्याला. दुसरी गोष्ट म्हणजे काय करायचं तुम्हाला पावसाळ्यामध्ये, एक तर तुम्ही आता मी खाली बघा काय टाकलेलं नाही, डायरेक्ट कॉन्क्रीटचंच आहे, पण तुम्ही लाकडाचा भुसा टाकू शकता किंवा भाताचा कोंडा असतो तो टाकू शकता. तुम्हाला मी दाखवीन त्याच्यावरती कांदा तो टाकू शकता, किंवा जर तुमची इथं माती अवेलेबल असेल, सुकी माती, आता तुम्ही ते करू शकता, कारण का आता उन्हाळा चालू आहे, तुम्ही सुकी माती आणून जर टाकलीत तर पावसाळ्यात काही ती माती भिजणार नाही, ओली सुकी राहील आणि त्या सुकी मातीमुळे ते कोंबड्या व्यवस्थित राहतात. मी माझी तर माती सुकीच होती ॲक्च्युली, मी आता सगळं साफ केलं त्यामुळे तुम्हाला ते क्लिअर दिसतंय. मी आता पुढे जाऊन ह्याच्यात माती किंवा इतर काही गोष्टी टाकणार आहे. तर अशा प्रकारचा तुम्ही मॅनेजमेंट छोटासा करू शकता. आणि जर तुमच्या इथे गरुड वगैरे जर येत असतील, प्रा जे बाकीचे कोंबड्या आपल्या खातात, तर तुम्ही या प्रकारे सुद्धा करू शकता. बघू शकता वरती मी लावले नेट बारीक खोलांची, त्याने काय होईल की वरचे जे पक्षी वगैरे जे आहेत, मोठे पक्षी, घार गरुड वगैरे, ते कोंबड्यांना आपल्या घातक ठरणार नाहीत आणि त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही कोंबड्यांना. बघू शकता कोंबड्या कशा आतमध्ये गेल्यात. दुसरी गोष्ट तुम्हाला दिसत असेल इकडनं अशी जाळी लावलेली आहे, बघू शकता प्रॉपर अशी मी जाळी लावलेली आहे, बघू शकता. ही सहा फुटी जाळी आहे, सहा फुटी जाळी पूर्ण शेडला लावलेली आहे, जेणेकरून काय आतमधले जे कुत्रा मांजर वगैरे ते आतमध्ये येऊ शकणार नाहीत. आणि वरनं मी असा हा हे तयार केलं जेणेकरून दिवसा कोंबड्या इथे या एवढ्या रेंजमध्ये फिरत राहतात व्यवस्थित. बघू शकता खाली माती आहे, पावसाळ्यात पण काय प्रॉब्लेम येत नाही, फिरत राहतात. आणि रात्री संध्याकाळ झाली तर कोंबड्या आतमध्ये जातात, आतमध्ये अंडी वगैरे पण आतमध्ये घालतात, अंडीसुद्धा आपले चालू आहेत, कोंबड्यांची अंडी आपण आपल्याला भेटतात. आणि बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आतमध्ये कोंबड्या राहून व्यवस्थित पावसाळ्यात काही प्रॉब्लेम येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कोंबड्यांना पावसाळ्यात काय करायचं आहे, लसणाचं प्रमाण वाढवायचं आहे आपण, म्हणजे आठवड्यातनं एक ते दोन वेळा आपण लसूण खायला देऊ शकतो कोंबड्यांना. त्याने काय होईल की कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहील, कोंबड्यांच्या अंगामध्ये गरमी राहील. आणि लसूण हा अँटीबायोटिक पण आहे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी उपयोगाला येतो. परत तुम्ही हळदीचा सुद्धा उपयोग करू शकता किंवा लिक्झिन पावडर एक असते, लिक्झिन पावडर सुद्धा उपयोग करू शकता तुम्ही. लिक्झिन पावडर तुम्हाला पाण्यामध्ये टाकायची, दोन लिटर पाण्यामध्ये एक ग्रॅम असं करायचं तुम्हाला. आणि तो सुद्धा पाण्याचा डोस तुम्ही नेहमी चालू ठेवू शकता कंटिन्यू, त्याने रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहील आणि कोंबड्यांना कुठल्याही प्रकारचा रोगसुद्धा होणार नाही. पण तुम्हाला शेडबद्दल मी जे छोट्याशा गोष्टी सांगितल्या त्या काळजी घ्या पूर्वक तुम्ही करा प्रॉपर, तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर या व्हिडिओमध्ये काय छोट्या गोष्टी राहिल्या असतील सांगायच्या तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते सांगण्याचा प्रयत्न करू. जास्त सांगत नाही कारण का खूप मोठी व्हिडिओ होईल, त्यामुळे आपण नेक्स्ट व्हिडिओ जर काय राहिला असेल या व्हिडिओमध्ये तर आपण नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. तर ही छोटीशी व्हिडिओ आपण आता बनवलेली आहे, तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक करा आणि जर चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील आणि आपल्या यूट्यूब चॅनलमधून तुम्हाला चांगले गाईड करण्याचा आपण प्रयत्न करू. तर इथेच थांबतो, धन्यवाद.